नवीन स्मार्टफोन घ्यायचा आहे का मग आजच आपल्या ओंकारनाथ मोबाईल शॉपीमध्ये या आणि भव्य एक्सचेंज ऑफरचा लाभ घ्या म्हणजेच फोर जी मोबाईल एक्सचेंज करून नवीन फाईव्ह जी मोबाईल घ्या ऑफरचे शेवटचे काही दिवस एकदम स्वस्त दरामध्ये मोबाईल घेण्याची ही सुवर्ण संधी चुकवू नका सोबतच ई एम आय सुविधा उपलब्ध कॅशबॅक ऑफर मार्केटपेक्षा सर्वात स्वस्त स्मार्टफोन उत्कृष्ट सर्व्हिस आकर्षक चार गिफ्ट खात्रीपूर्वक टी व्ही एस क्रेडिट उपलब्ध बजाज फायनान्स चोला फायनान्स डी डी माय फायनान्स अशा अनेक सुविधा एकदा नक्कीच ओंकारनाथ मोबाईल शॉपीला भेट द्या आणि ऑफरमध्ये तुमच्या आवडीचा मोबाईल खरेदी करा ओंकारनाथ मोबाईल शॉपी छत्रपती शाहू महाराज चौक बिदर रोड I C C बँकेच्या बाजूला उदगीर पिनकोड चारशे तेरा पाचशे सतरा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस चौदा पंधरा रवींद्र अनंतराव जोशी दिनांक तेरा ते एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीसाठी ही ऑफर सोडण्यात आली आहे आणि तसेच दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दिवशी ज्या पण फायनान्सवरती फाईल होतील त्यांना कसलाही एक्स्ट्रा चार्ज लागणार नाही तर आजच आयरोन द्या ओंकारनाथ मोबाईल शॉपी छत्रपती शाहू महाराज चौक Bidar road I C I C I बँकेच्या बाजूला उदगीर.